इथं वड्यामध्ये दोन वाघ आहेत, ते सकाळी नानांनी बघितलेले आहेत. आणि जर आता मी सकाळपासून मी ती दोन अडीच वाजल्यापासून फोन करीते तर कधी येतात, नऊ दहा वाजता येतात वन अधिकारी. आणि इथं फारिस्टावाली आहेत ते सुद्धा नाही इथं आलेली. त्या दिवशी आमच्या दरवाजावरून तो वाघ गेलेला आहे. जर काही जर झालं तर मग एका एकाला फार सोडणारच नाही आम्ही फार. आणि आता ह्यो पिंजरा ठेव, दुसरा पिंजरा आणल्याशिवाय ह्यो पिंजरा मी नेऊन देणार नाहीये. जरी कोणी म्हणले ना, पोलीस पाटील म्हणले ना पिंजरा न्यायचा तरी नाही. आणि आमच्या इथं वाडीमध्ये लाईटी सुद्धा नाही आहेत. ग्रामपंचायत कशाला आहे? आमच्या घर हे भाडं बिडं घ्यायचं, पट्ट्या घ्यायच्या, सगळं घ्यायचं, पण आम्हाला संरक्षण त्यांचं कोणचंच नाहीये. आम्ही तसा पिंजरा नेऊनच नाही देणार. कोणी किती आलं ना तरी मी पिंजरा मी तरी नाही नेऊन देणार पिंजरा. आज साडे दहा वाजता माझ्या दारामध्ये वाघ येऊन बसलेला होता. जर कधी दरवाजा उघडला असता आणि काय जर झालं असतं तर पंचवीस पंचवीस लाख रुपये पे- या माणसं मेल्यावरती देतात. मग त्या पिंज या वाघांना खायला घाला ना पंचवीस लाखाचं तुम्ही. ते नाही जमत का वन अधिकाऱ्यांना आणि सरकारला नाही जमत का? का माणसांपेक्षा ते वाघ लय अप्रूप झालेत काय त्यांना? नाही तर इथंच त्यांना मी गोळी घालीन. मग नेऊ द्या मला, नेला तर कुठं कोर्टामध्ये.
द्यायचा का जोडून अजून?
नाही ना.
हा.
अरे बापरे, लय मोठा आहे हो. नाही पकडले बघ तोच आहे. अहो हे ना हे काल आहे का काल दादा? हा काल आहे ना का?